आणि आताची बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात. संतोष देशमुखांचं कुटुंब आज भगवान गडावर जाणार आहे. धनंजय मुंडेंना पाठिंबा देणाऱ्या महंतांची भेट घेणार आहेत. महंत नामदेव शास्त्रींकडे देशमुखांच्या हत्येचे पुरावे देणार आहेत, तर पुराव्यांची फाईल नामदेव शास्त्रींकडे देणार असल्याची माहिती मिळते. कारण अगदी काहीच दिवसापूर्वी नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंची भेट घेतली होती आणि त्यानंतर चर्चांना उधाण आलं होतं. आता देशमुख कुटुंब नामदेव शास्त्रींची भेट घेणार आहे. संतोष देशमुखांचं कुटुंब आज भगवान गडावर जाणार आहे. धनंजय मुंडेंना पाठिंबा देणाऱ्या महंतांची भेट घेणार आहे. महंत नामदेव शास्त्रींकडे देशमुखांच्या हत्येचे पुरावे देणार असल्याची माहिती आहे. तर पुराव्यांची फाईल नामदेव शास्त्रींकडे देणार असल्याची माहिती समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अद्यापही एक आरोपी फरार आहे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात सातत्यानं मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीका करण्यात येते, आरोप करण्यात येतोय. त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरण त्यामुळे राजकारण चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय आणि देशमुख हत्येचे पुरावे आता देशमुख कुटुंब नामदेव शास्त्रींकडे देणार आहे. कारण हेच ते नामदेव शास्त्री ज्यांची भेट धनंजय मुंडेंशी झाली होती, त्यानंतर त्यांनी त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, संतोष देशमुखांचं कुटुंब आज भगवान गडावर जाणार आहे, नामदेव शास्त्रींची भेट घेणार आहेत. नामदेव शास्त्रींची खरं तर धनंजय मुंडे यांची सुद्धा भेट झाली होती आणि त्यानंतर त्यांना पाठिंबा दर्शवणारी चर्चा सुरू झाली आणि आता देशमुख कुटुंब तिकडे जाऊन काय साध्य करू इच्छितो?
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं गेलं संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आहे ते वाल्मिक कराड यांचा समावेश आणि वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेचे निकटवर्ती असल्याचं सांगण्यात आलं आणि त्यानंतर धनंजय मुंडेंचा राजीनाम्याची मागणी जी आहे ती देखील करण्यात आली होती. त्यामुळे त्याचे पडसाद जे आहे ते सर्वत्र उमटताना पाहिले होते. मात्र 2 दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांनी भगवान गडावरती जाऊन नामदेव शास्त्री यांची भेट घेतली होती. त्या ठिकाणी नामदेव शास्त्री यांनी माध्यमाशी बोलताना असे म्हणलं होते की धनंजय यामध्ये आरोपी नसल्याचं त्यांनी म्हणलं होतं आज आणि भगवानगड जो आहे तो धनंजय मुंडेच्या पाठीमागे भक्कमपणे उभा असल्याचं वक्तव्य जे आहे ते नामदेव शास्त्री यांनी केलं होतं. त्यानंतर याचे पडसाद जे आहे ते सर्वत्र उमटताना पाहिले होते. मात्र आता देशमुख कुटुंब जे आहे ते आता आज नामदेव शास्त्री यांच्या भेटीसाठी भगवान गडावरती जाणार आहे. सकाळी 9 वाजता ते मसाजोग या गावातून निघणार आहे. तर पाथर्डी मार्ग येते आता भगवान गडावरती 12 वाजेपर्यंत पोहोचणार आहे. त्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणी आणि खंडणी प्रकरणी जे काही आरोपी आहेत त्यांच्याविषयी जे पुरावे आहेत ते पुरावे नामदेव शास्त्री यांना दाखवणार आहे.
जी
त्या ठिकाणी नामदेव शास्त्री यांना न्यायाची भूमिका जी आहे ती मागणार आहे. कारण आमच्या कुटुंबाला न्याय पाहिजे अशी मागणी घेऊन आता संतोष देशमुखांचे कुटुंब जे आहे ते आता भगवानगडावरती पोहोचणार आहे. नामदेव शास्त्रीची भेट घेणार आहे आणि सदरील आरोपी जे आहेत त्यांच्या विरोधात जे पुरावे जे आहेत ते देखील त्या ठिकाणी सादर करणार आहे. त्यामुळे आता महंत आणि देशमुख कुटुंब यांची भेट होणार आहे. या दोघांमध्ये काय चर्चा होती हे पाहणं महत्त्वाचं असतं. प्रज्ञा
जी, जर विजय संतोष देशमुख कुटुंबांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधातले पुरावे जर नामदेव शास्त्रींना दिले तर नामदेव शास्त्रींची भूमिका बदलण्याची शक्यता आहे का?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर नामदेव शास्त्री हे महंत आहे आणि 2 दिवसापूर्वी त्यांचे वक्तव्य जे आहे ते धनंजय मुंडे विषयी आले होते, कारण धनंजय मुंडे हा आरोपी नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. मात्र धनंजय मुंडेंच्या विरोधात जर ठोस पुरावे जे आहेत ते जर महंतांकडे गेले तर ते कदाचित आपली भूमिका बदलू शकतात. तसंच वक्तव्य जरांगे पाटील यांनी देखील केलं होतं, कारण महंत हे सार्वजनिक असतात, त्यांना वैयक्तिक जीवनाचा अधिकार नसतो, सामूहिक जीवन त्यांचं असतं असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आज जर हे पुरावे त्यांच्या समोर गेले तर आता देशमुख कुटुंब हे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे काय पुरावे त्या ठिकाणी सादर करतात, आरोपीची पार्श्वभूमी काय सादर करतात हे महत्वाचं असणार आहे.
जी
नामदेव शास्त्री हे पुरावे पाहणार का? त्यानंतर आज देशमुख कुटुंब जे आहे धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख त्यांचा मुलगा, संतोष देशमुखांचा मुलगा हे देखील त्या ठिकाणी जाणार आहेत आणि संपूर्ण पार्श्वभूमी जी आहे ते महंतांशी चर्चा करणार आहे, नामदेव शास्त्रींना या बाबतीत बोलणार आहे. हे पुरावे दिल्यानंतर आता नामदेव शास्त्री काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जे मात्र नंतर जेव्हा नामदेव शास्त्रींची धनंजय मुंडेंशी भेट झालेली आहे त्यानंतर आता हा प्रश्न उपस्थित होतोय की धर्मसत्तेची लुडबुड या प्रकरणी कशासाठी होते, काय वाटतं?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर आपण अनेक ठिकाणी जे आहे ते सध्या मराठवाड्यात असेल किंवा राज्यात असेल मराठा विरुद्ध ओबीसीचा वाद जो आहे तो पेटताना पाहायला मिळत होता. मात्र यापूर्वी जे आहे वारंवार वक्तव्य करण्यात आलं, मात्र मनोज जरांगे असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांनी त्या गडावरून कोणतं राजकारण करत नाही अशी पार्श्वभूमी घेतल्याची पाहायला मिळाली होती. गेल्या अनेक वर्षापासून ही पार्श्वभूमी जी आहे ती गोपीनाथ मुंडे यांनी मोडीत काढली होती.
जी
गडावरून कोणी राजकारण करणार नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. मात्र आता जर पाहिलं गेलं तर धनंजय मुंडे यांच्या पाठिंब्यासाठी आता भगवानगड उभा राहिला असल्याचं म्हणलं गेलं.
जी जी
त्यानंतर आता संपूर्ण पडसाद जे आहे ते उमटताना पाहायला मिळत आहे. राजकीय पार्श्वभूमी कुठेतरी गडाला लागल्याची पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता कुठेतरी मराठा विरुद्ध ओबीसी वाद जो आहे तो राज्यात निर्माण झाल्याचा पाहायला मिळणार आहे. प्रज्ञा यातून.
जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.